तुडतुड्याचा प्रादुर्भाव होता म्हणून आपल्याशी मी संपर्क केला होता.
होय
त्यावेळी आपण मला सल्ला दिला की मातीचा फवारा घ्या म्हणून.
होय.
मग
मग मातीच्या फॉर्मात तुम्हाला ते पटलं होतं का?
पटलं नाही, पण तुम्ही सांगितलं म्हणल्यावर करायचं म्हटलं प्रयोग.
बर,
मग चांगली म्हणजे राजवाडी तलावातील माती आणून ठेवली होती मी डंप केलेला.
ओके.
त्यातली वीस लिटर माती घेतली, दोनशे लिटरच्या ड्रम मध्ये रात्रभर भिजू घातली.
ते टाक टाकले भिजवले,
सकाळी उठून ती निवळून घेतली, म्हणजे स्प्रे दिला.
निवडून घेतले. मग काय फरक वाटला?
तर सर तुम्हाला सांगतो, रिझल्ट एवढा छान आला की तुडतुडा म्हणजे नष्ट झाला.
हा.
एक चार दिवसांनी बघितलं तर कुठेही तुडतुडा नाही, चिकटा नाही, काय नाही.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राहुल टोपले, संस्थापक मिशन ऑर्गॅनिक, आणि आपल्या संस्थेची परंपरा शेतकऱ्यांची यशोगाथा. आज अखंड महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यांच्या मध्ये आज मिशन ऑर्गॅनिक ज्या पद्धतीनं गेली दहा ते बारा वर्ष काम करतंय, त्या दहा बारा वर्षाच्या मिशन ऑर्गॅनिकच्या सर्व टीमचं जे अथक परिश्रम आहेत आणि आमचं आराध्य दैवत श्री दत्तगुरू यांची जी कृपा, यांचा जो आदेश आणि जो आशीर्वाद आहे, त्या आशीर्वादानं आज महाराष्ट्रातील लाखो शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल होतो आहे आणि त्याचंच हे जाज्वल्य उदाहरण आज आपण सांगली जिल्ह्यातील आटपाडी तालुक्यातील दिघंची गावाजवळ राजेवाडी ह्या गावी आलो, पुजारवाडी ह्या गावी आलो आहोत दिघंची.
पुजार पुजारवाडी दिघंची.
आणि आज माझ्याबरोबर आमचे मोठे बंधू, अत्यंत प्रयोगशील शेतकरी, निसर्गाला मानणारे, अध्यात्म मानणारे, ज्यांच्या घरामध्ये अध्यात्माची प्रचंड परंपरा आहे, असे राजू मुलानी आणि त्यांच्या भाभी ह्या आज आपल्या बरोबर आहेत. तुम्ही यांना ओळखलं मित्रांनो? यांचा एक व्हिडिओ अखंड महाराष्ट्र हलवून टाकतोय. हेच ते राजू मुलानी ज्यांनी गव्हाचं बंपर उत्पन्न घेतलं बिना रसायनाचं, ज्यामध्ये भूसुधारक सुद्धा सोडलं नाही. अन्नपूर्णाच्या फवारणीवर त्यांनी प्रचंड प्रमाणावर गव्हाचं उत्पन्न सुंदर घेतलं, विषमुक्त गहू तयार केला. तो व्हिडिओ महाराष्ट्रभर गाजतो आहे आणि त्या व्हिडिओनं प्रचंड प्रमाणावर आम्हाला फोन आले आणि त्या व्हिडिओनं अनेक शेतकरी उत्साहित झालेले आहेत आणि ते सुद्धा आता विषमुक्त शेती करण्यासाठी सज्ज झालेले आहेत. तर असे हे राजू मुलानी. आणि आज हा जो व्हिडिओ घेतोय हा अत्यंत वेगळा आहे, विशेष आहे. तो म्हणजे सांगली जिल्ह्यातील आटपाडीचा जो पट्टा आहे, माणदेशाचा हा जो पट्टा आहे, हा अत्यंत दुष्काळी, टेम्परेचर हाय असलेला, चाळीस बेचाळीस डिग्री टेम्परेचर असलेला हा पट्टा आहे. आणि ह्या ठिकाणी ह्या पुजरावाडीमध्ये आत्ता राजू मुलानींचं जे शेत आहे हे पूर्ण खडकाळ शेत आहे. मागच्या व्हिडिओमध्येही मी सांगितलं होतं मला अनेकांचे ते फोन आले की ह्या खडकाळ रानामध्ये ही हिरवीगार हिरवाई, हे नंदनवन फुललं कसं? तर ते कसं मित्रांनो माहिती आहे, आज ही जोडी जे अथक प्रयत्न करते आहे, अक्षरशः जीव तोड शेती करताय आणि ह्या फोंड्या माळावर, ह्या दगडी माळावर ह्या लोकांनी हिरवागार नंदनवन फुलवलेलं आहे. आणि जेव्हा मागच्या वेळी प्रथम आलो तेव्हा राजूभाऊंनी त्यांची आंब्याची बाग मला दाखवली. ऐकलं तुम्ही? आंब्याची बाग. विश्वास बसतो तुम्हाला? आटपाडी सारख्या दुष्काळी भागामध्ये एक हजार केशरचा आंबा ह्या वाघानं लावलाय. पहिल्यांदा ह्या धाडसाला सलाम, कारण या दगडामध्ये आंबा येईल हे माझ्यासारख्या माणसाला सुद्धा पहिल्यांदा पटत नव्हतं. पण आज ह्या भगवंताच्या जोडीनं हे करून दाखवलंय. यांची जिद्द जी आहे, यांचे जे परिश्रम आहेत, या परिश्रमाला भगवंतानं, तो भगवंत माझे दत्तगुरु असतील किंवा त्यांचा अल्ला असेल, सगळं समान आहे. ईश्वराच्या दारामध्ये भेदाभेद नाही, जातीभेद नाही. आपण बंधुभावानं सगळे जोडले गेलेलो आहोत, समतेनं सगळे जोडले गेलेलो आहोत. आज हे माझे बंधू माझ्या ह्या भाभी बरोबर आहेत. आज ह्या सुंदर कष्टकरी प्रयोगशील जोडीनं ह्या आटपाडीच्या ह्या रान रानात, ह्या माळावर आज आंब्याची बाग फुलवली आहे. आणि हा आपला हा पहिला व्हिडिओ आंब्याचा, मिशन ऑर्गॅनिकचा हा पहिला व्हिडिओ आंब्याचा आहे. याच्या आधी आंब्याचा व्हिडिओ नाही आहे आपल्याकडे, त्यासाठी मुद्दाम मी आज भेटायला आलोय. केशर आंबा लावलाय, झाडाचं वय तीन वर्ष आहे आणि तुम्ही आता बघा कशा पद्धतीनं आंबा लागलाय, भगवंतानं कसं दान टाकलंय. कणभर सुद्धा रसायन वापरलेलं नाही, जमिनीमध्ये सुद्धा नाही आणि फवारणीला सुद्धा नाही, कुठलंही कीटकनाशक वापरलेलं नाही, कारण आपल्या झाडावर कसलाही रोग आला नाही. बरोबर आहे ना?
हा सर.
रोगच आला नाही, कारण निसर्गामध्ये अशी शक्ती आहे की ती तुमच्या झाडांना निरोगी ठेवते. जर तुम्ही निसर्गावर अवलंबून, निसर्गावर विश्वास आणि श्रद्धा ठेवून आणि निसर्गाच्या बरोबर जर तुम्ही शेती केली तर तुम्हाला तुमच्या शेतामध्ये बंपर उत्पन्न येतं, निरोगी उत्पन्न येतं, विषमुक्त विषमुक्त उत्पन्न येतं. आज राजूभाऊनी पहिल्यांदा हे जे धाडस केलं त्या धाडसाला भगवंतानं आज त्यांच्या पदरामध्ये अमाप प्रमाणावर दान टाकले. मागच्या वेळी जेव्हा मी गव्हाचा व्हिडिओ घ्यायला आलो होतो तेव्हा ही फळबाग जेव्हा आम्ही बघितली, त्याचं निरीक्षण केलं, तेव्हाच त्यांना सांगितलं होतं की काही फळं तुम्हाला काढावी लागतील, कारण अपेक्षेपेक्षा जास्त फळधारणा झालेली होती. त्यातली काही फळं त्यांना उतरवावी लागली, कारण वजनानं झाडं मोडली असती एवढी फळं त्या झाडांना होती. त्यांनी मार्गदर्शनानुसार काही फळं काढली आणि मोजकी फळं ठेवलेली आहेत, ती मोजकी सुद्धा आता वजनाच्या बाहेर गेलेत. दीड दोनशे ग्रॅमच्या पुढे आंबा एक गेलेला आहे. किलोला तीन चार ते पाच आंबे येतील असा आंब्याचं आत्ताच वजन आहे. पुढच्या आठ ते दहा दिवसामध्ये हा आंबा उतरवणार आहेत.
आज या एक हजार झाडापैकी साठ ते सत्तर टक्के झाडांना भर भरून आंबा लागलाय. आता हा आंबा लावण्यापासूनची आतापर्यंतची प्रक्रिया काय, राजूभाऊंचं मत काय, त्यांचा अनुभव काय, हे सर्वजण आज हे महाराष्ट्रातले सर्व लोक ऐका. इस्पेशली ज्या भागामध्ये आंबा आहे म्हणजे कोकणपट्टी, सिंधुदुर्ग, रत्नागिरी पट्ट्यामध्ये जो आंबा आहे आणि आता देशावर सुद्धा आंब्याची प्रचंड प्रमाणावर लागवड सुरू आहे, तर सर्व आंबा व्यावसायिक, आंबा उत्पादक जे आहेत किंवा इतर बागा करणारे आहेत त्यांनी आज राजूभाऊंचं मार्गदर्शन ऐका, त्यांचे विचार ऐका, त्यांनी काय केले त्यांचे अनुभव ऐका आणि तुम्ही सुद्धा तुमच्या बागेमध्ये नैसर्गिक पारंपरिक पद्धतीनं तुमची फळझाडं लावण्याचा आणि जोपासण्याचा प्रयत्न करा. आपण सुरू करूया. राजूभाऊ नमस्कार.
नमस्कार.
शेतकऱ्यांना परत एकदा तुमचं नाव सांगा, पत्ता, गाव सांगा व्यवस्थित.
नमस्कार, माझं नाव राजवल्ली बकस मुलानी. माझं मूळ गाव मुक्काम पोस्ट पळशी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. पण सध्या मी पुजारवाडी दिघंची, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली येथे स्थायिक आहे. या ठिकाणी माझी चार एकर शेत जमीन आहे. पैकी त्यामध्ये बारा बाय सात या अंतरावर एक हजार केशर आंबाची लागण केलेली आहे.
लागवड लागवड किती
तो सर मी आंबा ऑगस्ट एकवीस ला लावला.
लावला लावलेला आहे,
इथंच आपली पिशेवाडी म्हणून गाव आहे, तिथल्या नर्सरीमधून केशर आंबा आणला होता.
आणला आणला होता. बरं बरं
आणि पूर्णपणे खडकाळ आहे, फक्त दोन फूट दोन फुटाची जेसीबीनं चारी मारली, त्यामध्ये परत माती भरून, म्हणजे आहे तीच माती, फक्त मोठे दगड बाजूला काढून त्यामध्येच लागण केली.
सरी मार त्यात लावला, दगड काढले साईडला. पण मला सांगा की आटपाडी सारख्या ह्या दुष्काळग्रस्त भागामध्ये आंबा लावायचं हे हा विचार तुम्हाला क्रांतिकारी विचार आला कसा पहिल्यांदा?
नाही म्हणजे ऐक मी ऐकून असं होतं की केशर आंबा आपल्या भागात आमच्या येतोय चांगला, उत्पन्न येतोय केशरला, त्याच्यामुळे केशर आंबा लावायचं धाडस केलं.
येतो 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 ओके ओके धाडस धाडस केलं. पण ह्या खडकाळ रानामध्ये ह्या प्रकारचे झाडं येतील आणि त्या पद्धतीने आंबा येईल हा कॉन्फिडन्स तुम्हाला पहिला विश्वास कुठून आला हे सांगा, कारण हे सोपं नाही. मी अनेक शेतावर जातोय, दगडा खड पूर्ण खडकाळ माळ आहे बरं का, जेसीबीने काढायला लागलं म्हणजे विचार करा, अशा ठिकाणी हा तुम्हाला कॉन्फिडन्स कुठनं आला?
ते खाली इकडे पिलू वगैरे साईड भाग आहेत, पण तो म्हणजे तिथं इरिगेटेड एरिया आहे, कॅनल वगैरे फिरलेले आहेत, पण तिथं केशरच्या बागा आहेत, निमगाव मगर वगैरे गाव या साईडला.
तिथे माती इरिगेटेड आहे, ते काळी माती आहे तिथं. हो आहेत. बर,
मग ते बागा बघून म्हटलं आपल्यात काय येणार नाही <laughs> म्हणून ते प्रयोग केला.
<laughs> प्रयोग केला. हा प्रयोग करताना पहिल्यांदा ह्या माणसाला स्वतःचा आत्मविश्वास होता, तो डळमळीत नव्हता आणि भगवंतावर त्याची अगाध श्रद्धा आहे. त्या धाग्यानंच आम्ही जोडले गेलेलो आहोत. या श्रद्धा आणि हा आत्मविश्वास त्याचं हे फळ आहे. आज ही बाग भरलेली आहे. तुम्ही मला सांगा, लावल्यापासून आता मागच्या वर्षी आपण भेटलो, वर्ष होता लावल्याला, त्यानंतर तुम्ही ह्या सर्व झाडांना कुठल्या प्रकारचं रसायन दिलं का किंवा दिलं नाही?
हम्म पहिल्या वर्षी लागण केली त्यावेळी जरा ह्युमिक ऍसिड वगैरे दिलं होतं पहिलं वर्ष.
दिलं. ओके,
त्याच्यानंतर दुसऱ्या वर्षी रासायनिक खत, डी ए पी वगैरे वेगवेगळे खतं मिक्स करून खतांचा एक डोस दिला होता.
हा काय डोस दिला. ओके,
त्याच्यानंतर अं, त्याच वर्षी परत शेणखत पण दिलं.
ओके.
पण ह्या वर्षी काय केलं, जून पासून काहीच केलं नव्हतं मी आणि योगायोगानं आपले युट्यूबवरचे व्हिडिओ बघण्यात आले.
केलं नव्हतं. व्हिडिओ बघितले.
मग मी तुमच्याशी ऑक्टोबर एंडला म्हणजे नोव्हेंबर स्टार्टला संपर्क केला.
हो, नोव्हेंबरला आपण संपर्क केला, बरोबर.
अं, तोपर्यंत मी बागेला काहीच केलं नव्हतं.
ओके.
अं, नो- संपर्क केल्यानंतर मग ते आपल्याकडून अन्नपूर्णा वगैरे अं, गोसुधारक मागितलं.
भूसुधारक.
मग ह्या प्लॉटला मी तीन हजार लिटर सोडलं भूसुधारक.
किती आहे हा प्लॉट एकूण?
अं, एक हजार झाड आहेत, बारा बाय सात वर लागण आहे.
बारा बाय सात. जागा किती आहे अंदाजे?
अं, तरी एक हजार दीड पाऊन दोन एकरावर असतील पूर्ण.
ओके, दीड पावणे दोन एकर आहे.
हा, मग
म्हणजे एक हजार आंब्यासाठी तुम्ही तीन हजार लिटर विरजण जमिनीतनं सोडलं, ड्रीप मधून सोडलंय तुम्ही, डायरेक्ट सोडलं.
हा, न- नाही नाही असं डायरेक्ट सोडलं, आळवणी घातली त्याला.
कष्ट किती आहे बघा, एक हजार झाडांना हाताने या दोघांनी घातले औषध. ओके. आणि फवारण्या काय केल्या?
अं, अन्नपूर्णाच्या दोन फवारण्या घेतल्या आणि तुडतुड्याचा प्रादुर्भाव होता म्हणून आपल्याशी मी संपर्क केला होता.
बर, हो,
त्यावेळी आपण मला सल्ला दिला की मातीचा फवारा घ्या म्हणून.
फवारणी.
मग अं,
मग मातीच्या फॉर्मात तुम्हाला ते पटलं होतं का?
पटलं नाही, पण तुम्ही सांगितलं म्हणल्यावर करायचं म्हटलं प्रयोग.
बर,
मग अं, चांगली म्हणजे राजवाडी तलावातील माती आणून ठेवली होती मी डंप केलेलं.
ओके.
त्यातली वीस लिटर माती घेतली, दोनशे लिटरच्या ड्रम मध्ये रात्रभर भिजू घातली.
टाकली, भिजवली,
सकाळी उठून ती निवळून घेतली, म्हणजे अं, शोधून घेतली माती आणि त्याचा स्प्रे दिला.
निवडून घेतली, काढून घेतली. मग काय फरक वाटला?
तर सर तुम्हाला सांगतो, रिझल्ट एवढा छान आला की तुडतुडा म्हणजे नष्ट झाला.
हा,
एक चार दिवसांनी बघितलं तर कुठेही तुडतुडा नाही, चिकटा नाही, काय नाही. मग ते छान रिझल्ट आला.
गंमत ऐकला तुम्ही हा अनुभव. मी अनेक शेतकऱ्यांना सांगतो की तुम्हाला भगवंतानं तुमच्याकडे सर्व गोष्टी निसर्गामध्ये दिलेल्या आहेत. अजूनही काही लोकांना हे पटत नाही, पण आज मी न विचारता हा माणूस काय सांगतोय का, आंब्याच्या बागेला रसायन तर वापरलं नाहीच आहे, पण तुडतुड्याचा प्रादुर्भाव जाणवायला लागल्यानंतर तुडतुडा आला आणि फळमाशी आली की आंब्याची बाग संपते बरं का मित्रांनो. आज कोकण पट्ट्यातील जे शेतकरी आहेत सिंधुदुर्ग रत्नागिरीमधील आणि देशावर ज्या लोकांनी बागा केलेत त्या सगळ्यांना माहिती आहे तुडतुडा म्हणजे काय. तुडतुडा आला की शेतकरी झोपतच नाही रात्री, बाग संपली असंच डोक्यात भीती वाटते. तशीच भीती माझ्या या खंबीर मित्राला वाटली होती आणि त्यांना साधं सोपं मी सांगितलं, तुम्हाला सगळ्यांना सांगतोय मी की तुझं आहे तुझं पाशी, भगवंतानं सगळ्या गोष्टी दिलेत. साध्या मातीची फवारणी घ्यायची असते. यांनी आता सांगितलं, प्रामाणिक माणूस आहे की मला पटलं नव्हतं तरी सुद्धा तुम्ही सांगताय, मी नाही सांगत माऊली, हा भगवंत सांगतो, मी नाही सांगत. पण या माणसानं तो विश्वास ठेवला आणि हा विश्वास मित्रांनो खूप महत्वाचा आहे. आज ह्या माणसाला जर वाटलं असतं मी काहीतरी चुकीचं सांगतोय तर त्यानं माझं ऐकलं नसतं, पण त्या माणसाचा स्वतःवर आत्मविश्वास आणि भगवंतावरची श्रद्धा ही इथं कामी येते. मी त्यांना सांगितलं होतं की वीस किलो माती पाण्यामध्ये घालून रात्री ठेवा आणि त्या मातीचं पाणी सकाळी निवळून घ्या, गाळून घ्या आणि साध्या मातीची पाण्याची फवारणी घ्या. याला पैसे पडतात का, याला पैसे लागतात का, काही नाही.
काहीच नाही,
त्या मातीच्या फवारणीनं तुडतुडा गेलेला आहे. तुम्ही आता ऐकलं, दोन पूर्ण तुडतुडा गेला दोन दिवसामध्ये.
पूर्ण पूर्णपणे गेला तुडतुडा.
सीव्हीआर टेक्निक, आपल्या भारतातले, हैदराबादमधले आपले शास्त्रज्ञ आहेत, महान शास्त्रज्ञ आहेत, आम्हाला गुरुस्थानी आहेत. सी व्ही आरना पद्मश्री मिळालेला आहे आणि अत्यंत युनिक अशा पद्धतीचं त्यांचं ते संशोधन आहे, पण ते संशोधन शेतकऱ्यांच्या पर्यंत पोहोचवलं जात नाही. आज तुडतुड्याची फवारणी करायची म्हटली असती किती खर्च आला असता इथं?
तरी हजार दोन हजाराच्या आत तर सर आलं नसतं ते खर्च.
दोन दोन चार हजार रुपये नक्की औषध लागले असते. ह्या माणसानं शून्य रुपयामध्ये तुटवडा घालवला मातीच्या फवारणीनं, दुसरं काही केलं नाही.
हो हो.
म्हणजे हे लक्षात घ्या, मी नेहमी सांगतो, भगवंतानं ही जी चराचर सृष्टी निर्माण केली आहे त्या सृष्टीमध्ये तुम्हाला आम्हाला जगण्यासाठी सगळ्या गोष्टी मोफत आणि मुबलक दिलेल्या आहेत. आज साध्या मातीच्या फवारणीनं आज हा आंब्याची बाग वाचली, आज उत्पन्न सुंदर आलं, तुडतुडा गेला. तुडतुडा सोडून कुठला आजार वगैरे आला प्लॉटला? काय बाकीचं काय झालं?
अं, नाही, तुडतुडाच तेवढा प्रादुर्भाव होता, अं, बाकी काय नाही.
तेवढं, बाकीचं काय आलं नाही.
फक्त एक गोष्ट, हे मी एक हजार झाडं लावायच्या अगोदर दोन हजार अठरा मध्ये दोनशे झाडं लावलेले आहेत.
हम्म बर
अं, तर त्या झाडाचा अनुभव कसा होता की साधारणपणे एप्रिल मे मध्ये वादळी वारं सुटतं.
बर हा वा ते अवकाळी येतो,
हा, अवकाळी पाऊस येतो किंवा वारं भयानक सुटतं, तर त्याचा अनुभव असा यायचा की वारं सुटलं का आंबे बऱ्यापैकी आंबे पडायचे, त्या दोनशे झाडा खाली सडा व्हायचा.
पडायचे. बर बर बर
मग ह्या काय झालं, अं, सोमवारी माझ्या मते सात मार्च, अं, सात एप्रिल, आत्ता ज्येष्ठ परवारी सोमवारी सात एप्रिल रोजी सायंकाळी सहा साडेसहाच्या दरम्यान भयानक वारं सुटलं होतं, वादळी वारं सुटलं होतं.
सात म्हणजे आत्ताच हा वादळी.
ते घरासमोरची आपली नारळाची झाडं त्याच्या फांद्या भुईला टेकायच्या, म्हणजे एवढं जोरात वारं होतं ते.
हो बर बर बर
मग एक दीड तास वाऱ्याचा प्रभाव होता सर त्यात.
Okay okay.
मग घरी म्हणलं मी आता काय ह्या वर्षी आपला आंबा काय राहत नाही, आता झाडं टिकली तरी पुष्कळ आहे म्हणलं, झाडं मोडायला नको.
आंबा संपला, झाडं मोडायला नको, झाडं मोडायला नको.
मग काय रात्रीच झाडं झालं नाही इकडे यायचं, पण सकाळी घालणे झाडं जगायची एवढीच अपेक्षा ठेवली होती, आंबा जाऊ दे गेला तर.
रात्र रात्र जीवाची घालमेल, म्हणजे आंबा राहू दे,
एक झाड सर तीन वर्ष एवढं का- काबाड कट केलं, मोडल्यानंतर परत काय करायचं.
जपा जपलेला त्रास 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 नाही, बरोबर आहे.
अं, पण सकाळी उठून आलो, विशेष म्हणजे पूर्ण प्लॉट मध्ये सर मला फक्त चार आंबे सापडले पडलेले.
सकाळी उठून आला, काय सांगताय?
हो,
म्हणजे एवढ्या वादळामध्ये आंब्याची पडझड झाली नाही.
पडझड झाला आणि देताना फार जाम आं- आंबा झाला हा.
ऐकताय काय?
फक्त चार आंबे सापडले मला पूर्ण प्लॉट मध्ये फिरून.
अत्यंत मोलाचं आणि सगळ्यांचे डोळे उघडणारं वाक्य. आज एक ते दीड तास इकडे डोंगर नाही, वारं हे तुफानी येतं. तुफानी म्हणजे वादळी वारा असते. त्यांनी सांगितलं त्यांचा अनुभव, मागच्या वेळची जी दोनशे झाडं आहेत जुनी, त्या झाडांना जेव्हा आंबे लागत होते, लागतात आणि वादळ आल्यानंतर निम्म्याच्या वर आंबे खाली पडून जायचे, वाऱ्यानं आंबा टिकत नव्हता. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, अवकाळी पाऊस आला, गारपीट आली, आंबा फळबाग सगळे उद्ध्वस्त होते. सात एप्रिलला म्हणजे आता आठ दहा दिवसापूर्वी, चार पाच दिवसापूर्वी, सोमवारी चार.
हा, सोमवारी सर, सायंकाळी.
चार दिवसापूर्वीच जेव्हा ह्या ठिकाणी वादळ आलं तेव्हा आमच्या राजूभाऊंना, आमच्या भाभींना भीती वाटली नेहमीप्रमाणे, सर्व शेतकऱ्यांच्या प्रमाणे, की आता माझी बाग संपली, कारण सुंदर आंबा लागलेला आहे, पण भगवंताच्या मनामध्ये, अल्लाच्या मनामध्ये काय आहे माहिती नाही. वादळ आलं, आता आंबा पडणार. पण त्याच्या पुढची भीती अशी होती की त्या वादळानं ही झाडं मोडून पडतील की काय, एवढं भीषण स्वरूपाचं वादळ आणि वारं होतं. त्यामुळे रात्रभर ह्या जोडीची घालमेल होती की माझे आंबे जाऊ देत ते आलेले, पण झाडं माझे वाचायला पाहिजेत, कारण तीन वर्ष अथक प्रयत्न करून ह्या उन्हातानामध्ये ह्या माळावर जे फुलवलंय त्याचं नुकसान होऊ नये असं प्रामाणिक भावना ह्या दोघांची होती. आणि सकाळी उठल्यानंतर जेव्हा ते दबकत दबकत रानामध्ये आले तेव्हा भगवंताचा चमत्कार यांना कळाला, कारण हे निसर्गाबरोबर जात आहेत. अखंड एक, एक हजार आंब्यामध्ये, आंब्याच्या झाडामध्ये फक्त चार ते पाच आंबे खाली पडले होते. मित्रांनो विचार करा, म्हणजे आंबा किती ताकदवान आहे आणि त्याचे देठ किती ताकदवान आहे. नैसर्गिक रौद्र रूपाला सुद्धा हे आपलं झाड तग देऊन उभारलं. मी वारंवार सांगतोय, झाड आपलं पहिल्यांदा सदृढ आणि सशक्त व्हायला पाहिजे. आज राजूभाऊंच्या शेतातले, राजूभाऊंच्या बागेतले सगळे आंबे सदृढ आणि सशक्त झाले आहेत नैसर्गिक पद्धतीनं, खर्च करून नव्हे, कुठलंही रसायन देऊन नव्हे. जुन्या काळामध्ये रसायन देताना आंबे पडून जात होते. आज याने फक्त भूसुधारक अन्नपूर्णा वापरलंय. आपली साधी दोन औषधं आहेत आणि ती फार महागही नाही आहेत, नॉर्मल औषधं. तुटवड्यासाठी त्यांनी मातीची फवारणी केली, ज्याला लोक हसतील आता, मातीच्या फवारणीनं रोग जातो का, घालवला वाघानं आमच्या तो रोग घालवलेला आहे, परमेश्वरानं त्याला हाताला यश दिलेलं आहे, आंबा पडलेला नाही. आज तुम्ही बघा आंबे काय साईजला आहेत, तुम्हाला दिसत असेल, तुम्हाला दिसत असेल आज प्रचंड प्रमाणात आंबा लागलाय. छोटी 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 झाडं आहेत, पण ह्या सर्व झाडांना आंबा भरभरून लागलाय आणि मुळामध्ये आंबा अत्यंत निरोगी आहे हा. आणि स-, आणि याची साईज बघाल तर आता तो साधारण दोन सव्वा दोनशे ग्रॅमला आंबा आहे, अजूनही आठ दिवस जाणार आहेत. हे बघ-, बघितलं का झाड तुम्ही मित्रांनो? असा आंबा लागतोय काय कुठे कधी? कुठलंही रसायन न देता ह्या प्रकारचे सुंदर आंबे झाडाला लगडलेले आहेत. हा निरोगी आंबा आणि हा विषमुक्त आंबा आहे, याला सुंदर दर मिळणार. राजूभाऊ आमचे खूप पैसे मिळणार ह्यावेळी,
चांगलं खायला मिळते एवढं.
चांगलं खायला मिळतंय. आणि मुळात आज तुम्ही जे राजूभाऊ भाभी तुम्ही जे कष्ट केलेत ना, हे कष्ट दिसतात बघा डोळ्याला आता. परमेश्वर ना या कष्टाचं तुम्हाला दाखवून देत आहे. आणि मी आता राजूभाऊंना सांगितलं की जी लोक हा आंबा खाणार आहेत ना, ती लोक त्यांचे परमनंट गिरायक आहेत. <laughs> दरवर्षी ह्यांना फोन येणार, आंबा कुठे आहेत तुमचे, कारण हा जो आंबा आहे हा अतिशय रसाळ आणि सुंदर लागणार आहे. प्रत्येक झाड हे बघितलं, जमिनीला लग जमिनीला लोळतात आंबे.
अहो, लोक फळधारणा होण्यासाठी किती प्रकारचे प्रयत्न करतात. आज भगवंतांना यांना ज्या पद्धतीनं ही सगळी फळबाग झालेली आहे, हे बघा, प्रत्येक झाड बघा तुम्ही, दिसतंय का तुम्हाला? अजून मित्रांनो काय मिळायला पाहिजे तुम्हाला? अजून किती उत्पन्न हवंय? भगवंत तुम्हाला तुमच्या योग्यतेनुसार सगळ्या गोष्टी देत असतो. आपली श्रद्धा, आपला विश्वास हवा. हे बघा आंब्याची साईज बघा. आज ह्या लोकांनी ज्या पद्धतीनं उन्हातानामध्ये कष्ट घेतलेत त्या कष्टाला अनुसरून बंपर उत्पन्न आज या आटपाडीच्या माळावर आलंय. एकही झाड रिकामं नाही, एकही झाड. बघा कसे आंबे लगडलेत, सुंदर आंबे. राजूभाऊ, याला ह्या एक हजार आंब्यांना तुमचा तुम्हाला खर्च किती आला?
हा सर,
आता भूसुधारक अन्नपूर्णाचा खर्च किती आला तुम्हाला?
अं, एक हजार अं, आंब्याला मी तीन हजार लिटर भूसुधारक सोडलं.
साडेसात हजार रुपये,
हा, आणि गुळ त्यामध्ये एक तीस किलो घातला, तीस लिटर ताक, म्हणजे सगळं मिळून एक नऊ हजारापर्यंत गेला असेल ते, हजार दीड हजार, नऊ हजार.
तीस किलो, बरोबर का घातलं? नऊ, हा म्हणजे जमिनी जमिनीमधला खर्च नऊ हजार आणि फवारणी
आणि अन्नपूर्णाच्या तीन फवारण्या घेतल्या याला, फक्त तीन फवारण्या घेतलेत.
तीन फवारणी घेतलं, त्याला त्याला बाटल्या किती लागल्या?
अं, ह्याला माझे दोनशे लिटर म्हणजे अं, सहाशे मिली एका फवारणीला वापरत होतो मी, तीन मिलीचं प्रमाण.
सायन सायन ते का अठरा,
हा, म्हणजे दोन बाटल्यामध्ये झालं हे पूर्ण.
दोन.
आणि तोडतोड्याला फक्त तुमच्या सांगण्याप्रमाणे एक मातीचा फवारा घेतला, विनामूल्य झालाय.
कळलं तुम्हाला मित्रांनो? ते त्याला त्याला खर्च नाही, ते विनामूल्य. <laughs> भूसुधारक तीन पाकिट आणि ताक आणि गुळ सगळा खर्च नऊ हजार रुपये. अन्नपूर्णाच्या दोन बाटल्या आठशे गुणिले दोन सोळाशे रुपये, नऊ हजार आणि सोळाशे दहा हजार सातशे रुपये. आणि यांनी कष्ट केलेले आहेत ते बहुमोल आहेत, ते पैशाची किंमत करायची नाही. अकरा हजार रुपये मध्ये एक हजार झाडं आज ही फळानं भरलेली आहेत. तुम्हाला कळते मित्रांनो, अकरा हजार रुपये मध्ये एक हजार झाडं, दहा रुपये सुद्धा झाडाचा खर्च नाही.
नाही त्या वर्षी सर.
<laughs> अखंड वर्षाचा खर्च दहा रुपये प्रति झाड.
हा,
आणि आज आंबा बघाल तर प्रत्येक झाडाला, आता मी डोळ्यानं बघून आता त्यांना सांगितलं, साधारण चार ते पाच किलो आंबा एका झाडाला आहे.
आरामशीर आरामशीर सर निघेल, सरासरी जास्त निघेल.
चार ते पाच किलो आंबा झाडाला आहे. लक्षात घ्या, पाच किलो आंबा म्हटलं दहा रुपये खर्च आला याचा. बाकीचे कष्ट आहेत त्यांचे, त्याची किंमत करायची नाही आपण. पण आपण जे काम केलंय ते अतिशय नगण्य काम आहे, नगण्य पैसा लागलेला आहे, पण यांची दुर्दम्य इच्छाशक्ती जी आहे ना ती ताकदवान आहे.
आज आटपाडी सारख्या सांगली जिल्ह्यातील ह्या दुष्काळी प्रदेशात ह्या माणसानं हे धाडस केलं, आज हा आंबा उत्कृष्ट काढलाय. ह्या व्हिडिओद्वारे मला जी लोक बागा करतायत, सर्व फळझाडं करतायत, विशेषतः आंबा आहे, नंतर तुमचं चिक्कू आहे, सीताफळ आहे, मोसंबी आहे, द्राक्ष आहेत, डाळिंब डाळिंब पट्ट्यामध्ये आहे.
डाळिंब आमच्याकडे जास्त असतात, डाळिंब पट्टा आहे हा पूर्ण.
ह्या सर्वांना माझा हात जोडून विनंती आहे की मित्रांनो, रसायनापासून बाजूला व्हा. तुमच्या मनामध्ये भीती वाटते की रसायन वापरलं नाही तर कुठलं उत्पन्न येणार नाही, ही तुमच्या मनामध्ये अनावश्यक भीती आहे. आज ह्या वाघानं हे आव्हान स्वीकारलं आणि आज कुठलंही रसायन न वापरता हे बंपर उत्पन्न काढलंय. आज साधारणपणे पाच किलो जर म्हटलं आपण, यांची साठ ते सत्तर टक्के आपण पकडूया, म्हणजे सहा सातशे झाडं पकडूया, साता पाचा पस्तीस म्हणजे तीन ते चार टन, साडेतीन ते चार टन उत्पन्न अपेक्षित आहे.
हा, सहाशेच पकडा. आर आरामशीर आरामशीर तेवढं सहज सहज निघेल.
बरोबर आहे. आज दर आज सव्वा दोनशे रुपये दर लागलाय, ॲव्हरेज दर दीडशे एकशे ऐंशी लागेल.
हम्म. हो, आरामशीर. हा हा.
तुम्हाला कळलं काय किती रुपये मिळणार आहेत? आज यांनी केलेले कष्ट ह्या बागेमध्ये आणि त्यांच्या इतर पिकामध्ये जे आहेत हे सगळे नील होऊन आज दोन पैसे उरणार ह्या माणसाला. भगवंत तुमच्या पदरामध्ये टाकतो, घाबरू नका. आणि तुम्हाला जर असं वाटत असेल की आमच्या फळझाडांना रसायन वापरल्याशिवाय येत नाही, त्याला विविध प्रकारचे आजार होतात, मग ते ह्याचा अटॅक होतो, ती ही बुरशी येते, फळमाशी येते, हे होतंय ते होतंय, ते येतंय कधी माहिती आहे? जेव्हा तुम्ही रसायन वापरता तेव्हा. रसायनापासून बाजूला व्हा, विश्वासानं श्रद्धेनं तुम्ही नैसर्गिक शेती करायला या. आणि आज राजूभाऊने ज्या पद्धतीनं ह्या सुंदर आंब्याच्या बागेमध्ये उत्पन्न घेतलंय तसं सुंदर उत्पन्न तुमच्या बागेमध्ये सुद्धा येणार आहे, जे विषमुक्त असेल. ह्या सगळ्याच्या उपर मी जे नेहमी सांगतो की भगवंत तुमच्या हातून पुण्यकर्म करून घ्यायला तयार आहे, आपली झोळी फाटकी आहे, भगवंत तुम्हाला भरभरून द्यायला तयार आहे. आणि महत्वाचं म्हणजे हा तयार झालेला हा विषमुक्त आंबा आज आपल्या समाजातील लोक खाणार आहेत. त्या प्रत्येकाच्या तोंडामध्ये हा नैसर्गिक आंब्याची चव जी जाणार आहे ते ह्या जोडगोळीच्या कष्टानं, यांच्या घामानं. आज ते पुण्यकर्म यांच्या नशिबाला, यांच्या हिशोबात जमा. कारण आज समाजामध्ये सर्व प्रकारचे जे आजार होत आहेत ते संपूर्ण आजार रोगराई हे विषारी अन्नामुळे, फर्टिलायझरच्या वापरामुळे, ह्या फवारण्यामुळेच होत आहेत, हे सिद्ध झालंय. आज ह्या आपल्या बागेमध्ये आज कसलंही रसायन वापरलेलं नाही, त्यामुळे हा विषमुक्त आणि नैसर्गिक पद्धतीचा आंबा जेव्हा लोक खाणार आहेत तेव्हा त्या लोकांचं आरोग्य चांगलं राहणार आहे. आणि ते पुण्यकर्म आज राजूभाऊनी आणि भाभींनी केले आणि हे पुण्य यांच्या नशिबाला जमा झालं. याच्या पुढे यांच्या हातून अशीच भरपूर सेवा व्हावीत, भरपूर पुण्यकर्म व्हावं. मी माझ्या भगवंताच्या चरणी ही प्रार्थना करतो. आज राजूभाऊ, आज भाभी असतील, त्यांच्या मुली आहेत, आईसाहेब आहेत, सगळ्यांचं तब्येत, सगळ्यांचे आरोग्य चांगली राहावीत, त्यांच्या हाताला यश यावं आणि महाराजांचा आशीर्वाद सदैव आमच्या ह्या भावाच्या पाठीशी असावा, या कुटुंबाच्या पाठीशी असावा आणि त्यांना नवीन नवीन ऊर्जा मिळावी, त्यांनी नवीन नवीन प्रयोग करावेत.
मिशन ऑर्गॅनिक तुमच्याबरोबर नेहमीप्रमाणे आहेच. आम्ही काय तुम्हाला सोडत नाही आणि तुम्ही काय आम्हाला सोडत नाही.
सोडत नाही.
आम्ही बंधुभावाने एकत्र आहोत. या ठिकाणी आम्ही मी नेहमी म्हणतो की मिशन ऑर्गॅनिक हे कुटुंब आहे. आपण सर्वांनी एकत्र यायचं, कुटुंब म्हणून एकमेकाचे दुःख वाटून घ्यायचे. तुम्हाला ज्या काही शेतामधल्या अडचणी आहेत त्या सोडवायला आम्ही खंबीर आहोत. मिशन ऑर्गॅनिकची टीम तुमच्या दारापर्यंत येईल, तुमच्या सगळ्या अडचणी आपण समजून घेऊ आणि त्या सोडवण्याचा भगवंत कृपेनं प्रामाणिक प्रयत्न करू आपण. भगवंताची इच्छा आहे मित्रांनो, आपण सगळ्यांनी तब्येती चांगल्या ठेवूया आणि मिशन ऑर्गॅनिकचं मार्गदर्शन तुम्ही लोकांनी घ्या. तुम्हा सर्व लोकांना नैसर्गिक पद्धतीने शेती कशी करायची, फायद्यामध्ये शेती कशी करायची हे आम्ही सांगतो. तुम्ही आत्ता खूप महत्वाची गोष्ट मी रिपीट करतो, वादळ वाऱ्यामध्ये सुद्धा आमचा आंबा पडला नाही. एवढा जोरदार वारा आलेलं की सगळ्या ठिकाणी आंबा पडण्याची भीती यांना वाटत होती. एक हजार झाडामध्ये चार ते पाच आंबे जमिनीवर पडले म्हणजे ना की बराबर, लक्षात घ्या.
हो हो.
म्हणजे झाडं सदृढ झालेत, आंबा सदृढ आहे, त्याचे देठ ताकदवान आहेत. वादळ वारं नैसर्गिक आपत्ती सुद्धा त्या आंब्याला काही करू शकली नाही. हेच मला वारंवार सांगायचं असतं. निसर्गाबरोबर जेव्हा तुम्ही काम करता, निसर्गाबरोबर अलाईन होऊन काम करता, तर निसर्ग तुम्हाला साथ देतो. तुमची झाडांची शक्ती वाढले, प्रतिकारक शक्ती वाढले, सदृढ झालेले आहेत झाडं. त्यामुळे वादळ वाऱ्यामध्ये सुद्धा ज्या ठिकाणी हे मोडून पडतील ही भीती होती, मोडायचं सोडाच, आंबा सुद्धा पडला नाही. ही गंमत जी आहे, है ना, तुम्हाला वाटत होतं की आंबे जाऊ दे, झाडं राहू दे, झाडं टिकली, आंबे पण टिकले.
अगदी झाडच टिकावती हे महत्वाचं होतं.
अजून भगवंतांना तुम्हाला काय द्यायला पाहिजे मित्रांनो? म्हणून मला हे म्हणायचं आहे की भगवंताचं स्वरूप मानलं पाहिजे. ईश्वर आहे हे सगळं नियंत्रित करणारा भगवंत आहे. आणि अशी जी माझे खंबीर लोक आहेत ना, जे भगवंताला मानतात, त्यांच्या पदरामध्ये भगवंत काय टाकतोय बघा. डोळे उघडून बघा हा व्हिडिओ, दोनदा बघा आणि कळेल तुम्हाला गंमत. काहीही नुकसान नाही. उत्पादन खर्च एक हजार झाडांचा अकरा हजार रुपये फक्त. झाडं आंब्यानं भरलेत, मोडतील का असं वाटायला लागले आंबे झाडं, एवढा आंबा लागलेला आहे. ही जी गंमत आहे ना, ही गंमत भगवंत तुमच्या पदरामध्ये टाकतो. सगळ्यांनी हे लक्षात ठेवा. मिशन ऑर्गॅनिकच्या दिलेल्या नंबरवर संपर्क साधा. आम्ही नेहमी तुमच्या मार्गदर्शनासाठी तयार आहोत. आपण बंधुभावानं, विश्वबंधुत्वाने एकमेकाशी जोडले जाऊया. परत सांगतो, मिशन ऑर्गॅनिक हे कुटुंब आहे. आपण एका कुटुंबातले भाग आहोत. लहानपणी शाळेमध्ये प्रार्थना म्हटली आहे ना आपण, प्रतिज्ञा, भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत.
माझे बांधव आहेत,
कुठे गेले बांधव? आपण बांधव आहोत, आपण बांधव आहोत आणि हे विसरायचं नाही.
बांधव आहोत.
जातीपातीतलं विष हे राजकारण्यांनी कालवलेलं आहे, तुम्ही आम्ही नाही. तुमच्या आमच्या सुखदुःखामध्ये आपणच एकमेकाबरोबर उभारलं पाहिजे. दुसऱ्यावर अवलंबून राहायचं नाही आणि दुसऱ्याने काय करायचं हा शहाणपणा सांगायचा नाही. आपण स्वतः काम करायचं.
<laughs> स्वतःपासून सुरुवात केली पाहिजे, बरोबर.
सुरुवात मिशन ऑर्गॅनिक हेच करतंय. आमची सुरुवात आमच्यापासून. माझ्याबरोबर असे लाखो शेतकरी आहेत जे माझे कुटुंबीय आहेत आणि त्यांचा माझा धागा हा कुठल्या पैशानं बांधलेला नाही, तो अत्यंत प्रेमानं बांधला गेलेला आहे.
नाही,
आज दोन घास अन्न माऊलीने मला सकाळी उठून पहाटे जेवण करून दिले. मी कुठे जेवत नाही तरी सुद्धा असं जे प्रेम असते आमच्या भाभींचं ते मला नाकारता येत नाही. अन्न हे पूर्ण ब्रह्म. घरात येता क्षणी त्या माऊलीनं ताट समोर केलं जे मी नाकारणं शक्य नव्हतं. प्रसाद म्हणून मला ते खावं लागलं.
पण बघा विचार, किती प्रेम, किती आपुलकी आहे. ना आम्ही जातीपातीचे, ना आम्ही रक्ताचे. मी इथनं दोन अडीचशे तीनशे किलोमीटर राहतो, पण आज त्या प्रेमाने ही लोकांनी मला आज आदरातिथ्य केलं. हे महत्वाचं आहे, हा बंधुभाव महत्वाचा आहे. याच्या पुढे आयुष्यभर आम्ही काम करणार आहे एकत्र. आता मी राजूभाऊंना काय करा हे सांगण्याची माझी गरजच नाही, कारण ते सेल्फ मोटिवेटेड झालेत. त्यांनी स्वतः ह्या निसर्गाच्या ताकदीचा अनुभव आणि अंदाज घेतलेला आहे. याच्या पुढे ते विविध प्रयोग करतील, त्यांना आम्ही अजून वेगळं मार्गदर्शन करणार आहे. पुढच्या वेळी अजून त्यांचे काही व्हिडिओ येतील, ते सुद्धा तुम्ही बघा. ह्या वाघाला सगळ्यांनी शुभेच्छा द्या आणि असंच तुमच्या सगळ्यांच्या बागेमध्ये सुद्धा चांगली फळधारणा व्हावी आणि तुम्ही सुद्धा लोक ह्या सगळ्या अडीअडचणीतून, आर्थिक अरिष्टातून बाहेर पडावं, तुमच्या शेतामध्ये सुद्धा नैसर्गिक पद्धतीनं शेत करावं, ह्या मी तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. नमस्कार.
नमस्कार.